शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
समृद्धी महामार्गावर वाहनांची विशेष तपासणी मोहीम. मद्यप्राशन केलेल्या वाहन चालकांवर ए आर टी ओच्या पथकाने केली कारवाई. समृद्धी महामार्गावर होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी परिवहन विभागातर्फे उपाययोजना करण्यात येत आहेत. त्यानुसार गुरुवार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात आलेल्या विशेष तपासणी मोहिमेत बेचाळीस वाहनांची सिंदखेड राजा समृद्धी टोल नाक्यावर तपासणी करण्यात आली. यात मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या एका वाहन चालकावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. पर्यायी चालकाची व्यवस्था होईपर्यंत वाहन सुरक्षितरित्या उभे करण्यात आले. तसेच तीन प्रवासी बसवर कारवाई करण्यात आली. सदर मोहिमेत मोटार वाहन निरीक्षक सीमा खेते, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक सूरज कोल्हे, स्वप्नील वानखेडे, राधिका चव्हाण यांनी सहभाग घेतला. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात मलकापूर नाका, समृद्धी महामार्ग व बुलढाणा शहर अशा तीन ठिकाणी वाहनांची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान दिनांक वीस जून रोजी तीनही पथकाद्वारे एकूण एकशे बहात्तर वाहनांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी सात बसचे चालक मद्यप्राशन करून वाहन चालवित असल्याचे आढळून आले. त्यामुळे त्यांच्यावर मोटर वाहन कायदा व त्याअंतर्गत असलेल्या नियमानुसार कारवाई करण्यात आली. तसेच इतर बाबतीत दोषी आढळून आलेल्या नऊ वाहनांवरही कार्यवाही करण्यात आली.